नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शालेय परिसर शाळेसाठी शालेय परिसराची निवड करत असताना कोणकोणत्या बाबींचा विचार करणार आहोत याचं सविस्तर पाहणार आहोत. तर शालेय वातावरण शक्य तितकं रम्य, उत्साहवर्धक व आनंददायी करण्यासाठी शालेय परिसराची निवड करावी लागते. कारण ज्या ठिकाणी शाळा बांधणार किंवा बांधली जाणार आहे त्या शालेय परिसरातील मुलांच्या शैक्षणिक क्रिया व प्रतिक्रियांवर त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे निसर्गरम्य शालेय परिसर, भव्य शाळेची इमारत, शाळेच्या समोरचे मोठे क्रीडांगण, शाळेपासून जवळच असलेले वसतिगृह, शाळेच्या काही अंतरावर असणारी शिक्षकांची टुमदार घरे अशा शालेय परिसरामुळे मुलांच्या मनात शिकण्याबद्दल आंतरिक आकर्षण निर्माण होते. मुले ज्या शैक्षणिक परिसरात राहतात तो परिसर त्यांच्या कायमच्या स्मरणात राहतो. म्हणून शाळेचे स्थान हे निश्चित करताना सभोवताली कोणत्या प्रकारची वसाहत आहे, भविष्यात कोणत्या प्रकारचे बदल होण्याची शक्यता आहे याचाही विचार करावा लागतो. तसेच शाळेचे परिसर निवडताना ती शाळा, ती शाळेची जागा बसस्टँड, रेल्वे स्टेशन, मार्केटपासून दूर असावी, गोंगाटापासून दूर असावी. त्याचबरोबर सिनेमागृह, नाट्यगृह यापासूनही दूर असावी. तसेच शाळेच्या परिसरामध्ये कारखान्यांची वर्दळ नसावी, सामान्यपणे थोडीशी उंचीवर असावी. तसेच जवळ नदी, तलाव वगैरे असू नये. तसेच शाळेच्या परिसरामध्ये विविध फलाफुलांचा आनंद घेता येईल अशा प्रकारचा परिसर असावा. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होऊन विद्यार्थ्यांना त्याद्वारे शालेय परिसराची रचना कशा प्रकारची असते आणि श्रमाचे महत्त्व काय याबाबत जागृती निर्माण करता येते. शहरांमध्ये मोठा परिसर व क्रीडांगण हे उपलब्ध होतील असे नाही. शहरातील शाळांना जागेअभावी बाग करण्यासाठी जागा उपलब्ध नसली तरी कुंड्याच्या सहाय्याने ही थोडीफार गरज भागवता येते. परिसरात बाग असल्यास शाळेचे वातावरण रम्य व उत्साहवर्धक, आनंददायी राहण्यास मदत होते. अशा परिसरात शालेय इमारतीस उभारणी करणे अत्यंत उपयुक्त ठरते. शाळेची जागा ही उंचावर असावी व मुख्य रस्त्यापासून योग्य अंतरावर असावी. इत्यादी बाबी शालेय परिसराची निवड करताना लक्षात घेण्यात आल्या तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महत्त्वपूर्ण सहभाग किंवा महत्त्वपूर्ण अशी भूमिका निभावणारा ठरतो.